मित्रांनो, निखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 53 आता पुढे. सोनलने प्रिन्सला कडेवर घेतले होते आणि ती पारवीच्या जवळ अजून बरेच काही बोलतच होती, जेणेकरून ती संतापून मरून जाईल. खरंच दया येते गं तुझी. इतका चांगला सोन्याचा संसार सोडून काय अवस्था झालीये तुझी. सुंदरतेचा खूप गर्व होता ना तुला? तुझ्या या रूपावर तर प्रेम होता वैभवचा. आता ते जसे जसे संपत आहे तसे तसे त्याचं प्रेमही संपेल. पुरुष असंच असतात पारवी, त्यांचं प्रेम हे फक्त स्त्रीच्या रूपावर असते आणि आता तुझ्याकडे तेही नाहीये. किती दिवस अशी पडून राहणार आहेस तू? त्याच्यासाठी तू शिक्षेपेक्षा काही कमी नाहीस. त्यापेक्षा मरून का जात नाहीस? निदान तो तरी सुखाने जगेल. दुसरं लग्न करून सुखी संसार करेल. तुझ्या नशिबात ते नाही, निदान त्याला तरी ते सर्व मिळेल. सोनल बोलत होती तसे तसे पारवीच्या डोळ्यातून आसावे वाहत होते. शरीरात रक्त जळत होते. पण एक बरे झाले, तुझा हा मुलगा मला मिळाला, ज्यामुळे वैभवला मिळवण्याची चावी मला सापडली. आज तर चक्क प्रिन्ससाठी वैभव मला सोबत घेऊन आला. एक दिवस तो प्रिन्ससाठी माझ्याशी लग्नही करेल आणि असेच हळूहळू आम्ही एकमेकांच्या जवळ येऊ. मग एक दिवस तो इथे मला त्याची बायको म्हणून घेऊन येईल आणि तू अशीच पाहून तमाशा बघत राहशील. त्यापेक्षा मरून जा ना, टेन्शन जाईल तुझं. सोनलला वाटत होते की तिला काहीच कळत नसेल किंवा ऐकू जात नसेल आणि गेलंच असेल तर ती मरून जाईल, अशी तिची विचित्र मानसिकता झाली होती. इतक्यात तिला एका मैत्रिणीचा फोन आला. तिने प्रिन्सला बेडवर बसवले आणि त्याच्याकडे खेळणे देत ती फोनवर बोलू लागली. हां माया, बोल. सोनल, काय सुरू आहे तुझं? फोन नाही काय नाही, खूप बिझी झाली आहेस आत्याकडे राहायला गेल्यापासून. माया म्हणाली. काही नाही, मी ते जरा वैभवसोबत बाहेर आले आहे. सोनल लाजत म्हणाली. काय? वैभवसोबत? काय म्हणाला तो? लग्नाला तयार झाला का? माया चकित होऊन म्हणाली. ती पण वैभवला ओळखत होती आणि ती सोनल तिच्याशी सर्व काही शेअर करायची. नाही ना, पण होईल लवकरच. तो बोलणार नाही पण 50% त्याचा होकार आहे. फक्त सगळं नीट जमायला पाहिजे. सोनल म्हणाली. तो इतक्या सहज तुला पटेल असे वाटत नाही. किती खडूस आहे तो. आणि ती पारवी आहे की गेली? माया हसत म्हणाली. तिचीच जाण्याची वाट पाहत आहे. आमच्यामध्ये आली होती तशीच बाजूला झाली आहे. सोनल फोनवर बोलत हसत होती. ते ऐकून पारवीच्या अंगावर काटा उभा राहिला होता. काही झाले तरी वैभवला मी हिचा नाही होऊ देणार.
हॅलो, ऐक ना. असे म्हणत सोनल चालत चालत बाल्कनीमध्ये गेली. सोनल गेली तसे प्रिन्स खेळणे टाकत इकडे तिकडे पाहू लागला. त्याला पारवी दिसली मग तो ममा ममा करत तिच्याजवळ येऊ लागला. तसे पारवीच्या हृदयाला पाझर फुटला. तो सरकत होता. पारवी त्याला येताना पाहत होती पण तिला काहीच करता येत नव्हते. तो हळूहळू तिच्याजवळ आला आणि तिच्या पायावर डोकं ठेवून झोपून एक अंगठा तोंडात टाकून पडून राहिला. त्याच्या नाजूक स्पर्शाने तिच्या अंतर्मनातील ममता जागृत झाली. हाच तो स्पर्श होता जो तिला हवा होता. ती त्याला उठून जवळ घेऊ वाटत होते. पण काय करावे त्यासाठी जमत नव्हते. ती हात पाय हलवण्याचा प्रयत्न करू लागली पण काही करता येत नव्हते. हळूहळू तो सरकत बेडवरून खाली कोसळला आणि जोरजोरात रडू लागला. त्याचं ते रडणे तिला खूप हृदय हेवळ करणारे होते पण सोनलचं लक्ष नव्हते. शिवाय त्यांचं घर इतकं मोठं होतं की खाली आवाज जाणे शक्य नव्हते. पारवीला वाईट वाटत होतं. आपण इतक्या जवळ असून त्याला साधं पकडताही आले नाही. बिचारा किती लागले असेल त्याला. मला बरं व्हावेच लागेल नाही तर ही बाई माझ्या मुलाचे असेच हाल करेल. तिने पूर्ण शक्ती एक करून हात लावण्याचा प्रयत्न केला आणि तिच्या हाताची किंचित हालचाल झाली. प्रिन्स सरकत सरकत बाहेर जात होता. सोनलला शोधत. बाहेर दाराबाहेर गार्डनकडे जाणारा जिना होता. पारवी उठ, आता पुन्हा त्याला पडू देऊ नकोस. तिचं मन तिला सांगत होते. तिने एका हाताने सलाईन काढून टाकली आणि मोठा श्वास घेत उठण्याचा प्रयत्न करू लागली. तिला उठता आले नाही पण तिने हाताने टेबल जवळ असलेले एक छोटे घड्याळ बाल्कनीकडे भिरकवले जे बाल्कनीच्या दाराला आदळले आणि दार जोरात वाजले. सोनल भानावर आली आणि येऊन पाहू लागली. प्रिन्स बाहेर जात होता ते पाहून तिने त्याला उचलले. अरे हा इकडे का जात होता? नुसता चटपट करत असतो हा मुलगा. शांत बस ना जरा. असे म्हणत ती त्याला उचलून पुन्हा बाल्कनीकडे गेली. इथे काय वाजले? ती पाहू लागली तर तिथे काय घड्याळ होते. हे इथे कसे आले? तिने पारवीकडे पाहिले. ती पडून होती. ही कशी फेकणार उठून? कुठून तरी पडलं असेल हवेने. प्रिन्स अजूनही रडत होता पण सोनल त्याला गप्प करायचं सोडून किती कटकट करत आहेस, गप्प बस ना असे तसे बोलत होती. मग तिने तिच्या पर्समधून त्याला एक चॉकलेट काढून दिला.
ही मूर्ख आहे का? एवढ्याशा मुलाला गप्प करण्यासाठी कुणी चॉकलेट देतं का? पारवीला असे वाटू लागले. पारवी, तुझ्या बाळाला शेवटचं बघून घे. वाचलीस तर पुन्हा भेटू. ती बोलतच होती की वैभव आत आला. खाली कधी येणार? सगळे वाट पाहत आहेत. वैभव येऊन म्हणाला. हो, ते येणारच होती. म्हटले पारवीजवळ बसावे थोडा वेळ. खूप दिवसांनी भेट झाली तिच्याशी म्हणून. सोनल म्हणाली. प्रिन्सला दे माझ्याकडे आणि तू जा जेवून घे. तो म्हणाला तसे प्रिन्सला घेऊ लागला पण प्रिन्स तिच्याकडे येत नव्हता कारण तिच्याकडे चॉकलेट होते जे तिने लपवून ठेवले होते. वैभवला पाहून त्याला माझ्याजवळ राहायचं आहे वाटतं. सोनल हसत म्हणाली. त्याने त्याच्या खिशातून पेन काढत त्याला दाखवला आणि तो लगेच त्याच्याकडे आला पण त्याने तिचा पदर पकडून ठेवला होता आणि सोनल मुद्दाम तो सोडवत नव्हती. अरे देवा. त्याने प्रिन्सच्या हातातून तो सोडवला. हा सगळा प्रकार पारवी पाहत होती आणि तिचा आता पारा चढला होता. ते दोघे खाली गेले. पारवी पुन्हा उठण्याचा प्रयत्न करू लागली. आता तिला थोडीफार हालचाल करता येत होती पण उठता येत नव्हते. जवळपास 8 महिन्यांनी तिने इतकी हालचाल केली होती पण तरीही पूर्ण शक्ती नव्हती तिच्यात. वैभव आणि सोनल दोघे निघून गेले. दुसरा दिवस उजाडला. ते दोघे गेले पण पारवीची झोप उडाली होती. आता ती जागी झाली होती ती खऱ्या अर्थाने. आता उठली नाही तर नक्कीच काहीतरी अनर्थ होईल असे वाटत होते तिला. ती हळूहळू प्रयत्न करू लागली पण अजून तिच्या मनाप्रमाणे मुव्हमेंट्स करू शकत नव्हती. दिवस सरत होते. तिच्या तब्येतीत सुधारणा होत होती. एक दिवस ती उठून कशीबशी बसायचा प्रयत्न करू लागली आणि पाण्याच्या ग्लासजवळ हात फिरवू लागली. इतक्यात दिव्या तिथे तिच्या गोळ्या घेऊन आली होती आणि तिचा उठण्याचा प्रयत्न पाहून ती चकित झाली. तिच्या हातातून गोळ्यांची बॉटल पडली. पारवी? ती आनंदाने ओरडली तसे पारवी चमकून पाहू लागली. तू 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 शुद्धीत कधी आलीस आणि हे मला कसे कळले नाही? देवा परमेश्वरा. दिव्या वेडीपिसी झाली होती. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. वहिनी, शांत व्हा. ती उसासा टाकत म्हणाली. तू बोलत पण आहेस? दिव्याने येत तिला मिठी मारली. तुझे खूप उपकार झाले देवा. मी लगेच वैभवला फोन करते. तो तर आनंदाने नाचत येईल बघ. दिव्या म्हणाली. थांब वहिनी, त्याला काही सांगू नका. पारवी म्हणाली. का? काय झाले पारवी? तुला काही त्रास होत आहे का? दिव्या काळजीने म्हणाली. नाही, पण मी अजून पूर्ण बरी नाही झाली. मला चालता येईल असे वाटत नाही. पारवी म्हणाली. असे का म्हणत आहेस? तू उठली आहेस ना, हेच खूप आहे.
आपण खूप मोठ्या डॉक्टरांकडं जाऊ. नको काळजी करू, दिव्या म्हणाली. पण एक वचन द्या. मी पूर्ण बरी होत नाही तोपर्यंत वैभवला काहीही सांगू नका, पारवी गंभीर होत म्हणाली. दिव्याच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. पण पारवी ते वैभवला सांगण्यापासून का अडवत आहे हे तिला कळत नव्हते. तू असे का वचन मागत आहेस पारवी? आपण जर लवकर हे वैभवच्या घरी कळवले नाही तर ते सोनलसोबत त्याचं दुसरं लग्न लावतील, दिव्या म्हणाली. पण काय कळवणार आहात वहिनी? मी बरी झाले आहे असे की फक्त उठून बसले आहे असे सांगणार आहात? वहिनी, मी 6 महिने हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा वैभवने सर्व काही केलं माझ्यासाठी. एक आई आपल्या बाळासाठी करते ते सर्व माझ्यासाठी त्याने केलं आहे. खूप सेवा केली आहे माझी. मी त्याचे उपकार नाही फेडू शकत आणि यापुढेही करेल. पण मला असे आयुष्यभर त्याच्याकडून माझी सेवा नाही करून घ्यायची. मला त्याला राजासारखं जगताना पाहायचं आहे. माझ्यासाठी त्याला गुलाम होऊन राहावे लागेल. मला जेव्हा पूर्ण खात्री होईल की मी ठीक आहे, मी चालू शकते, तेव्हाच मी त्याच्या आयुष्यात परतेन, नाहीतर नाही. पण मला बरं व्हायचं आहे प्रिन्ससाठी. आणि नाही झाली तरी त्याला माझ्याजवळ ठेवीन. वैभव तर समजदार आहे, तो त्याचे निर्णय घेऊ शकतो, पारवी हळवी होऊन म्हणाली. कुणी काहीतरी सांगितले तरीही सोनलशी लग्न करेल का तो? पारवी, तो फक्त तुझा आहे, दिव्या म्हणाली. हो, माझा विश्वास आहे. पारवीने मान हलवली आणि दिव्याच्या खांद्यावर डोके ठेवले. दिव्या तिला थोपटू लागली. तिलाही कळत होते की पारवीला त्याला आशेवर ठेवायचं नाही म्हणून ती हे बोलत असावी. पण तू अचानक कशी काय बरी झालीस? दिव्या चकित होऊन म्हणाली. त्यावर पारवीने तिला सोनलने काही म्हणाली ते सर्व सांगितले. काय? तिची एवढी हिंमत? तिला तर मी आता. वहिनी, पण काही म्हणा, तिच्यामुळे मी खरंतर बरी झाली. माझा तिच्यावर कोणताच राग नाही, पारवी समजदारीने बोलत होती. मग पारवीसाठी एक स्पेशल ट्रीटमेंट सुरू केली. मोठ्या स्पेशलिस्टकडून तिची ट्रीटमेंट घरीच घेऊ लागले. त्यामुळे तिची सुधारणा लवकर होऊ लागली. थोड्या दिवसांनी तो येऊन पारवीजवळ बसला होता. नेहमीप्रमाणे तिच्याशी बोलू लागला. पारवी आता थोडेफार ठीक होती, पण तरीही ती अशीच पडून राहिली होती. पारवी, कशी आहेस? यावेळी खूप दिवसांनी आलो आहे तुला भेटायला. पण काय करू, वेळच मिळत नाही. कामाचा लोड वाढला आहे.
सिंधूचं लग्न आहे ना? तू नाराज नको होऊ. मी येईन भेटायला. कितीही काम असेल तरीही. तो बरेच काही बोलत होता. ती मन लावून ऐकत होती. मला तू थोडी वेगळी वाटत आहेस. बरेच दिवसांपासून पाहत आहे म्हणून कदाचित. तो बोलता बोलता गप्प झाला. पण त्याचा चेहरा आणि डोळे अजूनही बोलत होते. नेहमीप्रमाणे तो जायला निघाला. त्याने आणलेले एक गुलाबाचे सुंदर फूल त्याने तिच्या केसांवर लावला. तिच्या कपाळावर हात फिरवत ओठ टेकवले. तिच्या डोळ्यातून अश्रू तरळले. तो जड पावलांनी निघून गेला. तिच्यासाठी त्याचं प्रेमच आयुष्य होतं. जे आयुष्य कधीच संपणार नव्हते. सिंधूच्या लग्नाची धावपळ सुरू झाली. मंडप सजला. बघता बघता महिना उलटला होता. पुढील काही दिवस वैभव लग्नाच्या गडबडीत होता. महिनाभर तो पारवीला भेटायला येऊ शकला नाही. या वेळेत पारवी हळूहळू चालायला शिकत होती. जय आणि दिव्या तिला मदत करत होते. वैभवचे घर गजबजले होते. वैभव घरातला मोठा मुलगा म्हणून त्याला सर्व जबाबदारी पार पाडायला लागत होती. सोबत प्रिन्सकडेही त्याचे लक्ष होते. सोनल त्याची बायको असल्यासारखी सगळीकडे मध्ये मध्ये फिरत होती. हळदी समारंभ होता. वैभव ऐक ना. ती विनाकारण त्याला आवाज देत फिरत होती. काय? तो चिडून म्हणाला. ते प्रिन्सचे कपडे तू आणले कुठे ठेवले आहेत? तिने विचारले. अगं असतील कपाटात कुठेतरी. तू मला का विचारत आहेस? आईला विचार ना. मला दुसरे पण कामे आहेत. तो असे म्हणत निघून गेला. त्याला तिकडे मंडप, साऊंडवाले, जेवणाचे अरेंजमेंट, मान सन्मान सगळं बघावे लागत होते. रात्री सर्व जोशात नाचत गात होते. मंजरीही आली होती. पण वैभव त्या सगळ्यात पारवीला मिस करत होता. आता पारवी असती तर खूप नाचली असती. तो स्वतःलाच समजावत होता. लग्नाचा दिवस उजाडला आणि अजून पळापळ सुरू झाली. सकाळपासून काही ना काही गोंधळ होताच. वैभव येता जाता सर्वांना ओरडत होता. अरे काय तुम्ही दोघे आत्ताशी उठत आहात? काम कोण करेल? दादा, अजून आंघोळीला नंबर नाही लागला. खूप गर्दी आहे. श्याम म्हणाला. बहिणीचं लग्न आहे, तुझं नाही. नाही आंघोळ झाली तरी चालेल. केटरिंगसाठी माणसे आले आहेत का? त्यांना काय हवे नको ते बघ. आणि संदीप, तू पाण्याचा टँकर येईल आता लक्ष ठेव आणि तिकडे त्या 2-3 टाक्या भरून घे त्यांच्याकडून. पाहुणे लवकरच येऊ लागले आणि सर्व काही तयार होते पण वैभव अजून तयार नव्हता. वैभव त्याच्या खोलीत आला आणि त्याने दार बंद केलं. त्याची रूम कुणी वापरू नये असे सगळ्यांनी ताकीद दिली होती. तो येऊन कपडे चेंज करू लागला. त्याने पटकन तयार होत शेरवानी घातली. इतक्यात दिव्या जय यांची गाडीही येताना दिसली तसे तो त्यांना पिकअप करण्यासाठी गेला.
गाडीमधून जय, दिव्या, श्रद्धा, आईसाहेब, दिव्याचा भाऊ केतन उर्फ चिंट्या, नमू, आत्याबाई असे सर्वच दिसत होते. अरे वा, सगळेच आले आहेत. मग पारवीजवळ कोण थांबले आहे? त्याने चकित होऊन विचारले. ते सर्व एकमेकांकडे पाहू लागले. तिच्याजवळ कुणीच नाही थांबले. दिव्या म्हणाली. का? ती एकटीच आहे का तिकडे? तिच्यासोबत कुणाला तरी ठेवायचं ना? तो जवळपास दचकलाच. त्याची गरज नाही, कारण ती पण इथेच आहे. असे म्हणत सर्व बाजूला झाले. त्यांच्यातून मागे उभी असलेली पारवी त्याला दिसली. हिरवी साडी, गुलाबी काठ, मोकळे केस आणि सजून धजून ती त्याच्यासमोर उभी होती. त्याचा क्षणभर तरी स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. तो एकदम भान हरवल्यासारखा तिला एकटक पाहत होता. काही वेळ निघून गेला तरीही तो तिलाच पाहत होता. ती हसली. चला आपण निघूया. वैभवची नजर काही पारवीवरून हटेल असे वाटत नाही. दिव्या मुद्दाम म्हणाली. तसे सर्व हसले. तो भानावर आला. हे सगळं कधी झाले? माझा विश्वासच बसत नाहीये. पारवी, तू ठीक आहेस ना? तू खरंच ठीक झाली आहेस? मला भास तर होत नाहीये ना? तो गंभीर स्वरात म्हणाला. हो वैभव, हा भास नाहीये. मी खरंच इथे तुला पिटायला आली आहे. इतक्या सहज सुटशील का तू माझ्या तावडीतून? ती डोळे मोठे करत नाटकी स्वरात म्हणाली. तो आनंदाने हसला आणि दुसऱ्या क्षणाला त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. इतके दिवस स्वतःला थांबवलेले होते, पण आता त्या अश्रूंचा बांधा फुटला होता. त्याचा चष्मा काढून दोन डोळ्यांवर बोट ठेवत अश्रूंना आवरू लागला. जयने येत त्याला मिठी मारली. दिव्यानेही त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हटले. हे खरं आहे. पारवी ठीक झाली आहे. हे तुझं प्रेम आहे ज्याने आज तिला इथवर आणले आहे. त्याने डोळे पुसले आणि तिच्याकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. तो तिच्याजवळ जात तिचा हात हातात घेत त्यावर ओठ टेकवत म्हणाला, चल पुन्हा लग्न करू. त्यावर ती हसली आणि तिने डोकं त्याच्या खांद्यावर ठेवले. अरे तुमच्या मुलाला विसरले का? असे म्हणत रियाने त्याला आणून पारवीकडे दिले. पारवीने त्याला जवळ घेत हजारो मुके घेतले. त्यानेही तिला मिठी मारली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. सोनल नाराजीने आणि खजील होऊन तिच्यापासून नजर चोरत होती. पारवी तिच्याजवळ गेली तसे ती घाबरली. ही आता मी जे बोलली होती ते सांगेल की काय अशी तिला भीती वाटत होती.
Thanks Sonal, तू माझ्यासाठी खूप काही केलं आहेस. माझ्या मुलाला सांभाळले. तुझे खूप खूप आभार. पारवी तिला आपुलकीने म्हणाली तसे ती पण लाजली. आईंनाही जी काळजी लागली होती ती आता संपली होती. त्यांच्या चेहऱ्यावरची भीती संपली होती. लग्न जोरात पार पडले. पारवी आणि वैभव त्यांच्या बाल्कनीमध्ये उभे होते. पारवी बोलत होती, तो ऐकत होता. पारवी, वैभव हळूच म्हणाला. हां बोल ना. ती पण हळूच म्हणाली. I love you. तो तिच्या कानाजवळ येत म्हणाला तसे ती लाजून खाली पाहू लागली. मग पुन्हा रागाने त्याच्याकडे पाहत म्हणाली, जास्त नखरे नको करूस. मी लव्ह you to वगैरे म्हणणार नाहीये. दुसरं लग्न करायला निघाला होतास ना तू? ती चिडून म्हणाली. अरे तुला कोण म्हणाले? असे काही नव्हते. तो हसत म्हणाला. हम्म, तुझा पिछा या जन्मात तरी नाही सोडणार मी. सोनलला म्हणावे पुढच्या जन्मात बुकिंग करून ठेव. ती हसत म्हणाली. मला सगळ्या जन्मात तूच हवी आहेस. तो म्हणाला. सॉरी, पुढच्या जन्मात मी सिंगल राहणार आहे. असे म्हणत ती हसली. चूप. असे म्हणत त्याने तिला जवळ ओढत आणि तिच्या मानेभोवती हात गुंफत तिच्या ओठांवर ओठ टेकवले. इतक्यात तिथे प्रिन्स आला. मम्मा, पप्पा असे म्हणत तो आरडाओरडा करत पळत पळत आला. त्याचे ते शब्द ऐकून पारवी आणि वैभव भानावर आले आणि आनंदाने त्याला दोघं मिळून मिठी मारली आणि त्याचे मुके घ्यायला लागले. प्रिन्स म्हणाला, ही मम्मा आहे का? तो वैभवकडे पाहून म्हणाला. हां. वैभव म्हणाला. ही तुझी मम्मा आहे. असे म्हणत त्याने त्याला उचलून पारवीच्या हातात दिले. पारवीने त्याला घट्ट मिठी मारून रडू लागले. तिचे आनंदाश्रू काही संपत नव्हते आणि असे ते हसत खेळत राहू लागले. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता, कमेंट्स करू शकता. प्रेमाचा रिमझिम हा भाग अंतिम भाग आहे. यानंतर आपण अशीच एक प्रेमकथा घेऊन सुंदर कथा सुरुवात करणार आहे उद्यापासून, तर तुम्ही एपिसोड पाहायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.